Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत अळीवाची खीर. जेवढी चवदार तेवढीच आरोग्यासाठी जबरदस्त. हिवाळ्यात तर ही खीर खूपच फायदेशीर असते. मी ही अळीव दोन तास भिजवलेली आहे. भिजवल्यामुळे ते अगदी फुलून मऊ होते. मी ही अर्धी वाटी आळीव घेतली होती, भिजवल्यामुळे ही वाटीभर झालेली आहे. अर्धी वाटी मी आळीव घेतली, त्यामुळे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. त्या इथे मी गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी एक चमचा तूप टाकत आहे आणि हा गूळ आहे ना, हा मी किसून घेतलेला आहे, तो पण आपण यामध्ये टाकून घेऊया. आपण तो तुपामध्ये हा गूळ वितळून घेऊया. गूळ हा तुपामध्ये वितळलेला आहे, त्यामध्ये आपण ही भिजवलेली हळीव आहे ना, ती त्यामध्ये टाकूया आणि छान परतून घेऊया. आपण हे दूध गरम करून घेऊया खिरीसाठी. आपलं दूध हे उकळलेले आहे, आपण त्यानंतर गार करून घेऊया. इकडे मी जायफळाची पावडर घालते आहे, एक चमचा विलायची पावडर आणि एक चमचा आपण परत चांगला तूप टाकूया. आणि परत आपण मिक्स करून घेऊया. आपली खीर ही अजून दोन तीन मिनटं आपण शिजून घेऊया. हे एक सुपरफूड आहे. हळूमध्ये सी ए ई हे विटॅमिन असतात, फॉलिक ॲसिड असते, महिलांसाठी खूप फायदेशीर आहे. हळ हळूमध्ये कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन, फायबर असते. आपण या खिरीमध्ये गूळ टाकल्यामुळे आपण यामध्ये गरम दूध ओतणार नाही, कारण का दूध फाटतं गु गुळामुळे. त्यामुळे आपण दूध हे थंड करायला ठेवलेलं आहे आणि हळीवाची खीर पण आपण थंड केल्यावरच ओतून घेणार आहे दुधामध्ये. आपली ही हळीव शिजायला सात मिनटं लागलेली आहेत. आता आपली ही हळीव शिजलेली आहे. आता आपण ही गार करून घेऊया. आपली अळीवाची खीर ही गार झालेली आहे, ती आपण ग्लासमध्ये सर्व करून घेऊया.
आणि आपण ही राहिलेली आळीवाची खीर स्टोअरही करू शकतो. आता यामध्ये दूध पण गार झालेलं आहे, ते आपण त्यामध्ये टाकूया. आणि ते आपण हलवून घेऊया. आळीवाची खीर गरम किंवा थंड दोन्ही प्रकारे खूपच स्वादिष्ट लागते. एकदा नक्की करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.